अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये एकाच प्रभागातून वंचित बहुजन आघाडीच्या दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला गेल्याने वंचितच्या पदाधिकाऱ्यांसह निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेच्या नामांकन भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकाच प्रभागातून वंचित बहुजन आघाडीच्या दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला गेल्याने वंचितच्या पदाधिकाऱ्यांसह निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे. त्या दोन्ही उमेदवार पक्षाच्या चिन्हासाठी व पक्षाकडून निवडणूक लढण्याकरिता अडून बसल्याचे समजल्या जात आहे. तर हे प्रकरण निवडणूक निरीक्षकाकडे अथवा आयुक्तांकडे नेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. मात्र अद्याप कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अथवा पक्षांकडून दिल्या गेली नाही. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क सुरू असल्याचे सांगितले जात आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची व कोअर कमिटीची बैठक सुरू असल्याचे सांगितले जात आहे. मात्र अद्यापपर्यंत हे समजू शकलं नाही की कित्येक वर्षांपासून पक्षात एकनिष्ठतेने कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला डावलून बाहेरून आलेल्या पार्सल उमेदवारीला उमेदवारी देण्याकरिता कोणत्या पदाधिकाऱ्याने कोर कमिटीकडे वशिला लावला असावा अथवा एकाच प्रभागात दोन उमेदवारांना कोणी एबी फॉर्म दिले असावेत, नेमकं यामागील सदस्य यंत्र तरी काय, अशा विविध चर्चेला शहरात उधाण आले आहे. नेमकं काय घडलं? प्रभाग क्रमांक दहा मध्ये सिद्धार्थनगर स्थित राहणारे व वंचित बहुजन आघाडीचे शहर कोषाध्यक्ष सागर चावरे हे गेल्या कित्येक वर्षांपासून पक्ष वाढविण्याकरिता मूर्तिजापुरात कष्ट घेत आहेत. तर सागर यांनी प्रभाग क्रमांक दहा मधून आपल्या पत्नीकरिता वंचितचे तिकीट मागितले होते. त्यांना पक्षाकडूनही आश्वासित करण्यात आलं होतं. तसेच त्यांच्या कार्यावर पक्ष व प्रभागातील नागरिकही संतुष्ट असल्याने त्यांचे तिकीट कन्फर्म मानल्या जात होते. तर पक्षाने त्यांना उमेद उमेदवारी देत एबी फॉर्म दिला आणि मात्र उमेदवारी अर्ज नामांकन भरण्याच्या ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, भारतीय जनता पार्टी आदी विविध पक्षांमधून फिरवून आलेल्या बाहेरच्या पार्सललाही पक्षाने उमेदवारी देत एबी फॉर्म दिल्याने गोंधळ निर्माण झाला. अखेर प्रभाग क्रमांक दहा मधील सिद्धार्थनगर, लहारी या प्लॉट, अण्णाभाऊ साठेनगर आदी परिसरातील संतप्त शंभर ते दीडशे नागरिकांनी आपल्या कार्यकर्त्यांवर झालेल्या अन्यायाचा जाब विचारण्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना घेरलं. तर पदाधिकाऱ्यांकडून संतप्त नागरिकांना चोवीस तासाचा अवधी मागून योग्य तो न्याय मिळेल असे आश्वासित करण्यात आले. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
कार्यालयात प्रश्न मांडण्याकरता गेले होते, जाब विचारण्याकरता गेले होते, काय विषय होता?
विषय हेच होता की आमच्या साधारण सागरदादा चावरेला तिकीट मिळावी म्हणून. आमच्या सागरदादा चावरेसोबत खूप अन्याय झाला.
ते आपल्या साध्या याच्यामध्ये राहिले, पण त्यांच्यासोबत खूप अन्याय होऊ राहिला, आम्हाला त्याचा दुःख वाटते.
फसवणूक झाली का त्यांची?
फसवणूक झाली असं आम्हाला वाटतं.
काय एक अपेक्षा तुमची आगामी हे जे निवडणूक होऊ घातलेलं आहे, तुमच्या परिसरामध्ये कसा एक नगरसेवक तुम्हाला पाहिजे?
आम्हाला त्याच्यासारखाच नगरसेवक पाहिजे. आमच्या सुखा दुःखामध्ये, आमच्या दवाखान्याच्या कामामध्ये नगरसेवक नसून बी आता आम्हाला तो वेळेवर आम्हाला काम करतो. यासमोर तर आमचं काम करणारच आहे ना. आम्हाला दुःख वाटते, त्याच्यासाठी आम्ही आज कार्यालयामध्ये गेलो होतो.
आज एवढे लोक तुम्ही एकत्र गेले, तुम्ही जाब विचारला, पदाधिकाऱ्यांना, पक्षश्रेष्ठींना तुम्ही जाब विचारला, आता त्याच्यावर काय निर्णय होईल हा तर पुढचा विषय आहे, परंतु एक तुमच्या परिसरातील पुढची भूमिका काय राहील, म्हणजे पुढे काय कराल? जर समजा सागरसोबत अन्याय झालेला हे तर निश्चितच आहे, आणि तो अन्यायच राहिला तर काय पुढची भूमिका राहील?
आम्ही पुढची वेळ नाही, आम्ही ते आम्हाला जोपर्यंत त्यांचा निर्णय काय येत नाही, आम्ही तर सांगितलेलं आहे, आम्ही कोणाला वोट देणार नाही.
काय सांगाल मावशी, काय अन्याय झाला नेमका, ज्या प्रकारे तुम्ही आज पक्षश्रेष्ठींकडे गेले?
अन्याय हेच झाला की आम्हाला सागरभाऊ चावरे आमच्या सर्व सुखादुःखात साथ देतो. आमच्या सगळ्या गोष्टीमुळे ते आम्हाला मतलब परफेक्ट आहे. आम्ही आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या सागर दादाला तुम्ही प्रत्येक मतांना तिकीट द्यायला पाहिजे. आमचं सर्वांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला सागर दादा भेटेल.
काय तुम्हाला आश्वासित केलं गेलं वंचित बहुजन आघाडीकडनं? ज्या प्रकारे तुम्ही गेले होते तिथे चर्चा झाली, काय झालं नेमकं चर्चेमध्ये?
आज आम्हाला हा त्यांना आम्हाला समय दिला की बुवा तुम्हाला सांगू आम्ही की हे वेळ दिलेला आहे, तुम्हाला सकाळपर्यंत सांगू, असा वेळ दिला त्यांना आम्हाला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला वेळ द्या.
संतुष्ट आहे का तुम्ही त्या त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर तुम्ही संतुष्ट आहे?
नाही नाही, आम्ही संतोष नाही आहे आम्हाला. आम्हाला त्याच्यावर अन्याय झालेला आहे, खूप अन्याय झालेला आहे. आमचं सर्वांचं म्हणणं हेच आहे की त्याच्यावर अन्याय झालेला आहे.
या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय इशारा द्याल वंचित बहुजन आघाडीला?
आम्ही हेच इशारा देऊ की आमच्या सागर चावरेला अगर तिकीट नाही भेटली तर आमच्याकडून वोट होणार नाही.
स्टार्ट.
आज नेमकं असं झालं की आमचा हे सागर चावरे आमचा मुलगा, आमचा लेक आणि आमच्या मोहल्ल्यातला खास कार्यकर्ता आहे तो वंचित बहुजन आघाडीच्या तर्फेनं. त्याच्यानंतर आमचे इम्मूभाई बी चांगलेच आहेत, रविभाऊ इंगळे पण होते, त्यांनी साथीदार त्यांना पूर्ण पूर्ण समर्थन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या सागरदादाचं काय चुकलंय या वंचित बहुजन आघाडीसाठी आमच्या, आणि आमचीच ही बहुजन आघाडी आहे की त्याच्यामुळे तुम्ही इतका मोठा धोकेबाजी केली त्यांच्या संग. तर सर एक विचार करा की हा आमचा क्रमांक जो आहे सिद्धार्थनगर विद्यालय हे बहुजन महाआघाडीसाठी महागड आहे आमचा आला, आणि आमच्या लेकराला, आमच्या कार्यकर्त्याला तुम्ही मुठीत धरून त्याला मुठीतनं एकदम अवचित सोडून दिलं की जो कुठचाच नाही आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही अशा व्यक्तीला इथं आणून ठेवलंय की ज्याला आमच्या मोहल्ल्यामध्ये कोणाचा परिचयच नाही आहे.
बरं, मला सांगा, आता तुम्ही बोलले की हा वंचित बहुजन आघाडीचा गड आहे, मग आता या याच्यामध्ये असं तर नाही होणार गड आला पण किल्ला गेला?
गड आहे सर, असं तर होणारच आहे ना सर.
की जेव्हा गडच नाही राहील तर किल्ला कुठनं राहणार आहे? कारण की आमचे कार्यकर्ता आमचे त्यांचे तिसऱ्याचा लाभ होणार आहे.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा असं,
बिलकुल पद्धतशीर बरोबर विचार केला आपण. प्रश्न जो विचारला एकदम पद्धतशीर विचारला सर, ह्याच्यामध्ये काहीच वाद नाही. कारण की विशेष म्हटलं म्हणजे अंगाशी खेळायचं आणि एकदम काढून टाकायचं म्हटलं म्हणजे त्याला अर्थ काय आहे? तो व्यक्ती कसा आहे, त्याचं बॅकग्राऊंड पहा, त्या व्यक्तीची चालचलन पहा. कोणाच्याही काय ना समाजाचा ना कोण्या गोष्टीचा त्याचा विचार असून सुखा दुःखामध्ये अर्ध्या रात्री आमच्यापाशी उभा राहते.
दुसरा जो उमेदवार दिलेला आहे,
त्याला कोणी ओळखतच नाही आणि त्याचं नाव आज पहिल्या वेळेस ऐकू राहिलो. कोण आहे तो, कोण नाही आहे. आता नाव तर भरपूर असे राहतात का अमकं टमकं, पण त्याला आमच्या मोहल्ल्यामध्ये, आमच्या एरियामध्ये, आमच्या एरियामध्ये त्याला कोणी ओळखत असेल तर आज आमच्या लहान लेकराला विचारा, तुम्ही माहिती करू शकता. दादाची नाराजी नाही झाली पाहिजे.
जर समजा हा अन्याय असाच राहिला तर इशारा
अन्यास असा अन्याय असं झापला तर आम्हाला खूप मोठा आमच्या मनाला धोका होईल. असं नाही झालं पाहिजे. ते सांभाळून घ्या तुम्ही.
काय एक इशारा राहील वंचित बहुजन?
वंचित बहुजन आघाडीचं समर्थन असं राहील की ते वोटिंगच नाही करतात.
मला सांगा, आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जाब विचारण्याकरता गेले होते, तुमच्या परिसरातील काही नागरिक तुम्ही होतात, काय नेमका विषय होता,
सागर दादा चावरे यांना तिकीट मिळायचा विषय होता. त्यांच्या
काय झालं, काय काय घटना काय होती नेमकी, जरा सविस्तर सांगा.
घटना अशी आहे की सागर दादा चावरे यांच्यावर अन्याय झालेला आहे. यांना पार्टीत राहून कामं केलेलं आहे, सात वर्ष त्यांना पार्टीला दिलेलं आहे. त्याच्यानंतर कोणी दुसरा दो- उमेदवार दो या दोन तीन चार दिवसासाठी येईन आणि तो त्याला तिकीट भेटणार, हे गलत झालेलं आहे.
काय सांगाल, आज वंचितवर आपण रोष व्यक्त केला, काय नेमकं?
सागरभाऊ चायरे यांच्यासाठी तो आमच्यासाठी रातभर दिवसभर मेहनत करत आहे सात वर्षापासून मागे, आणि आम्हाला अपेक्षा होती की त्याला तिकीट भेटली पाहिजे आणि त्याला खरोखर भेटली पाहिजे होती, पण आमच्यासोबत आणि त्याच्यासोबत अन्याय झालेला आहे. आम याच प्रकारे आमची नाराजगी आहे.
येत्या दोन तारखेला काय निर्णय राहील?
हम्म
येत्या दोन तारखेला काय निर्णय राहील?
आमचा निर्णय तर हेच आहे, आता सागरभाऊ चावरे ला वंचित करून अगर तिकीट मिळाली तर आम्ही त्यांच्यासोबत आहे,
अन्यथा?
अन्यथा मग आम्ही मतदानावर बहिष्कार करू.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.